बांधकाम कामगारांच्या नोंदणीत पैशांचा गैरव्यवहार झालेला आहे. नोंदणीसाठी अधिकाऱ्यांनीच खाजगी एजंट नेमले. माजी आमदार संजय रायमुलकरांनी हा गंभीर आरोप केलेला आहे. तक्रारीनंतर कामगार मंत्र्यांचे कारवाईचे आदेश आहे. त्यामुळे बांधकाम कामगार नोंदणीसाठी अधिकाऱ्यांनीच खाजगी एजंट नेमल्याची सत्ताधारी माजी आमदारानं तक्रार केलेली आहे. दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी कामगार मंत्र्यांकडे तक्रार करण्यात आली होती. आता बुलढाणा जिल्ह्यात बांधकाम कामगारांची ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात पैशांचा गैरव्यापार गैरव्यवहार होत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला होता आणि या संदर्भातले आता कारवाईचे निर्देश हे देण्यात आलेले आहेत.
अधिकाऱ्याच्या माध्यमातून एजंट नेमून त्या लोकांची गरिबाची लूट करण्याचं काम <clears throat> या ठिकाणी होतं आहे. बऱ्याच तक्रारी प्राप्त झाल्यात. त्या तक्रारीची दखल घेऊन माननीय मंत्री महोदयाच्या कानावरती काल मी विषय घातला. त्यांनी तात्काळ संबंधित अधिकाऱ्याला सूचना देऊन जे ना कोणी हे चुकीचं केलं असेल, एजंटच्या माध्यमातून पैसे घेतले असेल, त्याच्यावरती गुन्हे दाखल करण्याचे आदेश माननीय आकाशदादांनी या ठिकाणी दिलेत. आणि निश्चितच जी काही योजना आहे ती गरिबांसाठी आहे, त्यांना त्याचा हक्काचं मिळालं पाहिजे.
संजय रायमुलकर साहेब हे जबाबदार प्रतिनिधी आहेत. त्यांनी ही जी कंप्लेंट केली आहे, निश्चित आम्ही याची चौकशी करतो आहे आणि ज्यांना मिळायला पाहिजे त्यांना मिळत नाही हा भाग नसून काही एजंट लोकांच्या मार्फत जे पात्र लोक नसतील अशा लोकांना हा लाभ जातो आहे, त्याची चौकशी आम्ही करतो आहे. असं जर आढळलं तर निश्चित यावर या अधिकाऱ्यावर आम्ही कारवाई करू आणि कडक कारवाई आम्ही याच्यात करू.